नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan_Live. आत्ता आपण palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील तवा या गावामध्ये आहोत आणि या गावातील या गरीब आदिवासी कुटुंबाची ही जमीन आहे. आपण या वरच्या बाजूला पाहू शकता, हा प्रचंड मोठा डोंगर आहे. हे जंगल क्षेत्र होतं. या ठिकाणी यांची सागाची, आंब्याची, जांभळाची मोठमोठी झाडं होती आणि ही जी माती आहे ही माती मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेसाठी काही लोकांनी एजंट म्हणून काम करून यांची फसवणूक करून खोदून नेलेली आहे.
जांभूल.
आता नुसती या गरीब आदिवासींची फसवणूक झाली का, तर यामध्ये शासनाची सुद्धा फसवणूक झालेली आहे. आपण हा पट्टा पाहता, याच्या पलीकडे कॅनॉल आहे, सूर्या प्रकल्पाचा कालवा आहे आणि ही जी 30 मीटरची जी जमीन आहे, कालव्याला लागून असलेली 30 मीटरची जमीन आपण अशी संपूर्ण पाहू शकाल, ही खोदून नेलेली आहे. ही कालव्यासाठी ज्यावेळी ही जमीन संपादित झाली त्यावेळी कालव्याच्या दुतर्फा सुद्धा जमीन संपादित झाली आणि ते क्षेत्र कालव्याच्या दुरुस्तीसाठी किंवा कालव्याची उद्या अजून काय कालव्यामध्ये विस्तारीकरण करता यावं या अनुषंगाने शासनाने कालव्याच्या दुतर्फा जमीन संपादित केलेली आहे आणि या संपादित केलेल्या जमिनीतली सुद्धा माती या ठिकाणी चोरून नेलेली आहे. आपण हे पूर्ण क्षेत्र पाहताय, हे माती चोरून नेलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गंभीर बाब म्हणजे या ठिकाणी 5 ते 6 गावांमध्ये अक्षरशः आदिवासींची माती चोरून नेलेली आहे, त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि अशाच एका आदिवासी कुटुंबाशी आपण आता बोलतोय. याची ही जमीन आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, ते काय सांगतायत, आपण त्यांच्याशी बोलू. आपलं नाव सांगा आणि आपलं काय म्हणणं आहे ते सांगा.
ईश्वर रामा धोदडे यांनी संतोष गिंबल इबाळ सुभाष यांनी फसवणूक केली आम्हाला. का आम्हाला काय तुम्हाला चेक देव, माटी नेल्यावर हिशोब करू, हिशोबसुद्धा दिला नाही, काय ना. आता सांगायला गेलो का केस करा बरंच असे बोलले ते.
तुमच्याशी या म्हणजे माती काढण्यासंदर्भात काय व्यवहार झाला किंवा झाडं कितीशी होती, काय तुमची तक्रार काय आत्ता?
आमचा आता जांभूलचं समजा 25 झाड होतं, आंब्याचं होतं, त्याचे आम्हाला आता नुकसान भरपाई दिली पाहिजे. आता ही जमीन जे 55 गट नंबर 55-1 आहे, तर ही चोरेस माटी नेली आमची. आम्हाला आता सांगायला लागले का आता पैसे आम्ही तुमचं देत नाही. आता कसं नाही ते माणसाला विचारा, ते आता ते बोलले का केस करा आमच्यावर असे बोलले.
आम्हाला विचारला पण नाही ना, त्या जागा खोदाय घेतली तर आम्ही सांगू का आमचे वडिलाला विचारला नाही ना, तुम्ही जागा कशी काय खोदा? तर सांगत काय तुमची जागा नाही निघायची, आम्ही भावराची जागा नेऊ, माती निघायची हे. तर आम्ही सांगू का भावराची जाग्याची मार्ग करा ना, आमच्या जाग्याची करू नको. तर सांगत काय तुमचे कवा तोड्याची चुना सोडून द्या, तुम्हाला आम्ही भरपाई द्या तयार हा. तर आम्ही चुना सोडून दिला हदल आमचे ना. पैसे मागायला जाऊ तर सांगत काय माती नेल्यावरच हिशोब. तर आखी माती नेली ना. आता मघारशी हिशोब मागाय जाऊ तर सांगत काय तुमची जागा नाही, हे भावर ना शिंगडं सांगत, ही जागा भावराची ना शिंगड्याची आहे, तुम्हाला नाही भरपाई मिळायची.
शिंगड्याची.
आम्ही आमच्या जाग्याचे पैसे कसं काय देऊ? तर आम्ही सांगा आमची वडिलापाशी कब्जान जागा होती ना, तर आम्हाला आमची कब्जान जागा त्याची भरपाई मिळली पाहिजे. तर ते सांगत का नाही मोजणी टाका. तर आता तुम्ही अगोदर मोजणी टाकून खणतस तर काय कराय, तुम्ही अगोदर तर मोजणी नाही केली ना कलता खणून नेली ते ना.
इथल्या आदिवासी गरीब, अशिक्षित आणि असहाय्य गरीब आदिवासी लोकांच्या म्हणजे अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या मुंबई बडोदरा एक्सप्रेस हायवेमध्ये माती देण्यासाठी काही दलालांनी पोलिसांना हाताशी धरलंय. कारण यांनी पोलीस ठाण्यात तक्रारी केल्या आहेत, परंतु पोलीस त्याची साधी चौकशी करायला तयार नाहीत. आता यांची या बाजूला सुद्धा असलेली एक मोठी जमीन आहे, ज्या जमिनीवर यांचा कब्जा होता ते जमीन उत्खनन करून नेली आहे. यांची ही मालकी जमीन आहे, ही सुद्धा जमीन यांनी उत्खनन करून नेलेली आहे. कासा पोलीस ठाण्यामध्ये यांनी तक्रार दाखल केलेली आहे, त्याची साधी चौकशी कासा पोलीस करत नाहीयेत. कासा पोलीस ठाण्यात आपण जी तक्रार दाखल केलेली आहे त्याच्या संदर्भात पोलिसांनी साधी चौकशी केली आहे का? आपणास कधी चौकशीसाठी बोलवलंय का? काय सांगाल?
आता कासा पोलीस स्टेशनला आम्हाला बोलवून घेतला, तर सांगला संतोष गिंबल आम्ही बोलवून घेऊ. आम्हाला ते काय बोलले का संतोष गिंबल 4-5 दिवस बाहेर गेला मुंबईला, आम्ही संतोष गिंबल आला का तुम्हाला बोलवून घेऊ. आजपर्यंत ते पोलिसांनी बोलवून पण घेतला नाही.
आपण पाहू शकाल ही पोलीस विभागाची कार्यपद्धती आहे. या आणि अशा म्हणजे तवा आणि इतर लगतच्या 4-5 गावांमध्ये अशा गरीब आदिवासींची अक्षरशः फसवणूक झाली. एक तर त्यांचं शेतीचं क्षेत्र आहे, त्याच्यातली माती काढून नेलेली आहे. हे जे जंगल आहे या जंगलाची अशी परिस्थिती आहे, हे पाहू शकाल. हा डोंगर बोडका करून ते निघून गेलेत. याच्यात ते उद्या काहीच करू शकत नाही. ना ते माती ठेवले ना त्यांची झाडं ठेवले आहेत. त्यांच्या झाडाचा मोबदला त्यांना दिलेला नाही, त्यांच्या मातीचा मोबदला दिलेला नाही. आणि जवळजवळ 60 ते 70 कुटुंबांची, आदिवासी कुटुंबांची काही कोटी रुपयासाठी फसवणूक झालेली आहे. एका बाजूला केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विकास करण्याची हमी हे सरकार देत आहे, परंतु या आदिवासी जिल्ह्यामधील आदिवासी सुरक्षित नाही. या आदिवासी जिल्ह्यातील आदिवासी उद्ध्वस्त होतोय. आपण हे दृश्य पाहू शकाल. या आदिवासीचं जगण्याचं साधन असलेली ही जी जमीन आहे तीच उद्ध्वस्त झालेली आहे. या जमिनीतला कोणताही म्हणजे माती नेली त्याचा मोबदला दिला नाही, झाडं तोडून नेली त्याचा मोबदला दिला नाही. आणि दुर्दैव म्हणजे या आदिवासींचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे या आदिवासींवर अन्याय होत असताना हा एका कुटुंबावर अन्याय झालाय का? तर नाही, जवळजवळ 60 ते 70 आदिवासी कुटुंबांची अशीच माती, त्यांची झाडं तोडून नेले त्याचा मोबदला दिलेला नाही. ती झाडं सागाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, जांभळाची झाडं आहेत, मौल्यवान झाडं आहेत, अशी झाडं तोडून नेले त्याचा 0 पैसे टक्के सुद्धा मोबदला या दलालांनी दिलेला नाहीये आणि माती चोरून नेले त्याचा सुद्धा मोबदला दिलेला नाही. ज्यावेळी आदिवासी माणूस मोबदल्यासाठी त्यांच्याकडे जातो त्यावेळी आदिवासी कुटुंबामध्ये भांडणं लावली जातात आणि तो निवाडा शेवटपर्यंत होऊ देत नाहीत. सर्वात मोठं दुर्दैव म्हणजे या आदिवासींच्या फसवणुकीच्या संदर्भात या आदिवासी जिल्ह्यातील सर्व आमदार मूग गिळून गप्प आहेत, या आदिवासी जिल्ह्यातील खासदार मूग गिळून गप्प आहे. आदिवासींवर मोठा अन्याय होतोय, आदिवासींची फसवणूक होते, त्यांना आयुष्यातून उठवलं जाईल इतकी त्यांची नुकसानी होते, परंतु या आदिवासी जिल्ह्यातील एकही आमदार आणि खासदार या आदिवासींची होणारी जी लुटमार आहे त्याच्याबद्दल बोलत नाही. पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल होत आहेत परंतु पोलीस सुद्धा याची दखल घेत नाहीत, अशी विदारक परिस्थिती आहे.